म्हणजे महायुतीमध्ये असताना 2014 साली किंवा 2019 साली, 14ला आमची युती तुटली होती, 125 जागा त्यांनी लढवल्या होत्या. आता उद्धव ठाकरेंना महाविकास आघाडीमध्ये 100 जागा तरी मिळतील की नाही, 3 आकडी जागा तरी मिळतील की नाही ही शंका आहे. दिल्लीला जाऊन आले, सोनिया गांधींसोबत भेट झाली असं कळतं, पण तो फोटो त्यांनी जाहीर केला नाही. म्हणजे मुळात सोनिया गांधींनी भेट दिली की नाही हेही माहिती नाही. त्यांचा आग्रह होता मुख्यमंत्रीपदाचा उमेदवार जाहीर करा, हे त्यांनी जाहीरपणे सांगितलं. इतर घटक पक्षाच्या दोघांनी काही किंमत दिली नाही. उबाठाचे 2-3 प्रवक्ते इन्क्लुडिंग संजय राऊत यांनी हे विधान केलं की उद्धव ठाकरे हे मुख्यमंत्रीपदाचा उमेदवार असले पाहिजेत, त्याच्याबद्दलही त्यांनी काही भाष्य केलं नाही. खरं म्हणजे महायुतीमध्ये असताना 2014 साली किंवा 2019 साली, 14ला आमची युती तुटली होती, 125 जागा त्यांनी लढवल्या होत्या. आता उद्धव ठाकरेंना महाविकास आघाडीमध्ये 100 जागा तरी मिळतील की नाही, 3 आकडी जागा तरी मिळतील की नाही ही शंका आहे. त्यामुळे एका अर्थाने गमावलेली राजकीय विश्वासार्हता, महाविकास आघाडीमध्ये होत असलेली एकमेकांपासूनची अविश्वासार्हता, पण त्याचबरोबर पुढच्या आगामी काळात येणाऱ्या निवडणुका यामध्ये महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राचं नुकसान अशा पद्धतीने करत आहात, वातावरण कलुषित करत आहात.